चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केलेली आहे. केळीचं उत्पादन इथे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. चोपडा तालुक्यात वर्षभर केळी लागवड केली जात असते. यावर्षी उन्हाचा पारा 42 अंशाच्या पार गेल्याने मोठ्या प्रमाणात तापमान वाढलं. तसेच या तापमानापासून केळीचे पीक वाचवण्यासाठी केळी उत्पादक शेतकरी धडपड करू लागले. घरात असलेल्या जुन्या साड्या, हिरवी नेट असे शेताच्या आजूबाजूला लावून गरम हवा केळीच्या बागेमध्ये जाऊ नये आणि त्यापासून नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी धडपड करत आहेत.
उन्हापासून बचावासाठी सण टाकतो बांधाला, नेट लावतो, साड्या लावतो आपण. पण एवढ्या टेम्परेचरमुळे सुद्धा त्यांच्यासुद्धा काही उपयोग होत नाही आहे. पण फारसा तरी बरं आहे बुवा, होतोय काय 50% उपयोग होतो बा.
पानांवर परिणाम होतो आहे.
पानावर परिणाम होतो आणि केळी थांबून गेले आहेत.
हां हां.
परत ते पोगे चिकट आहेत त्यांचे आणि केळीच्या पानं गट आहेत खालचे.
म्हणजे पानं गळायला लागून गेले आहे.
हां.
एवढी धडपड करून देखील केळीचं नुकसान होताना दिसतंय. या लखलखत्या उन्हामुळे केळीची पाने गळत आहेत, तर केळीच्या उत्पन्नातही घट होताना दिसते.
तर त्याच्यामुळे उत्पन्नावर काय परिणाम होईल का?
मग उत्पन्नावर फरक पडेल ना, कारण केळीची नीस फार कंपोज होईल थोडीशी.
कंपनी हां हां.
जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच फरक पडेल.
बरं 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 बरं.
एवढा खर्च करून केळी लागवड केली जाते, निगा राखली जाते, परंतु मे महिन्यामध्ये तापमानाचा पारा वाढल्याने केळीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे.